आमचा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
इकडे बघा आई कशी बाटल्या भरते. आज आमचं नळ ना आलं, दाखव पाणी खाली ठेव खाली. कशी वाट आयुष्य पाण्यानं आमची आई बाटल्या भरते.
गणपतीचा नववा दिवस आणि गणेशची तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवते.
गाजर कापतो का काकडी? आणि ते शिमला मिरची.
इथे शिमला मिरची शिमला मिरची कापत आहे.
ते बघ, ह्यो परला परला.
काय करतो तू?
हाय कर हाय.
हा बघा पडलेला माणूस आला.
ये बघ, ये बघ पडलेला माणूस आला.
हा पडलेला.
हे बघा संजय त्या पुलाव बनवते. गाईज हे बघा इथं पनीरांची भांडणं झाले. मम्मी तू का करता?
पनीरांचे भांडणं सोडवत.
ही बघा भांडणं झाले पनीरांची.
गाईस तर बघा इथे पनीरची भाजी बनते.
कर.
उम्मा दे, उम्मा दे, उम्मा दे, तिथं उम्मा दे, उम्मा दे.
बारके बारके पोरांना बघा नाना घाबरवतो नुसता. घाबरली त्यांनी पण.
चाचूला बोललेली.
हा हा पोचले ईशा, पोचले पोचले तिला पोचले म्हणलं तिला.
यात ना ही बाई, ही आहे ना, ही ही जास्ती उलटी बोलते, ही ही सगळ्यांना उलटी बोलते. हा, तिच्या तिच्या नाटकं करते. ही पण ही पण ही पण ही ही काल नाही येणी ना, ही मच्छी मच्छी चिकन खाल्लं.
कसं वाटतं?
कशाबद्दल?
नाही, आमच्या इथे आल्याबद्दल तुला कसं वाटतं?
मला खूप आनंद झाला. मी तुमच्या मुलांना घाबरवलं आणि जेवण तर खूप छान छान होतं. सणाला म्हणजे डाळ मुंडी होती, त्यामुळे एक डाळ मुंडी सब एक नंबर.
ती डालमुंडी नव्हती.
सोयाबीन करणार होती.
हा.
आणि जेवण तर खूपच सुंदर होतं.
हा.
भजे खायला बघा कशी.
आम्हाला दे.
इकडे बघा, पाहुण्यांच्या आधी जेवायला बसल्यान दोन्ही वहिनी. हे बघा, कवा गेली? एक पण नाही वाजला अजून. खोटी ही वहिनी बघा बिचारी. मोठी का तू कोण? हा, मोठी जावं छोटे जावाशी न वरत.
ते लग्नांचे कॅमेरामॅनची आठवण आली.
पप्पाचा बस संजय, चल ना.
आजचा मेनू बघा.
गाईस, काल दादाला आता पप्पानी मारले.
सतरा आणि इकडं ह्यो टाके बारा.
ए ऋषभ.
जा बेटा, खाली बस जा ना. जा. जा. जा बेटा, जा खाली जा. ऐ, ऐक जा. नाही नको करू, जा पटकन जा.
भूषणदा.
घेस तू घेस जोश द्यायला येऊ पण हिरो आपला.
राकेशदा, ए राकेशदा.
हाय गाईज, हे बघा आईस्क्रीम खातात. इथे उभी आहे नुसती बोलते आणि इथे भांडी घासतात. मल्हार, मल्हार, ए मल्हार, काय खातो? काय खातो? आईस्क्रीम.
गाईस, आम्ही आईस्क्रीम खातो.
भांडा.
काम आटपून बसलो आम्ही.
पूजा वहिनीने एक हातान घेतले, एक टेबलावर.
तीस गावच्या आईने आम्हाला समोसे आणले, आम्ही खातोय.
बाबूला आणलं सांग, आम्हाला नाही आणलं आत्याने. बोल. बघू शकता कार्तिक मार खाऊन आलेला आहे. कसं वाटलं कार्तिक मार खाऊन?
लागलात ना मला.
का मार खालता?
क्लासला नव्हतं गेलो. हा पाय आमले बस बसला पण नव्हतं जमत.
खोटा बोलत, पत्ती खेळायला बरोबर बसते गाईज.
तो गाइस अभी हम लोग आ चुके हैं डेढ़ दिन के बाद अभी वापस मस्ती करने के लिए. अभी तो तुमको लग रहा होगा तो मैं जा रहा हूँ, मेरे स्कूल थी और एग्जाम भी आने वाली नौ तारीख को, इसलिए अभी मैं वापस धमाल करेंगे. अभी चलो आगे की वीडियो में.
ते
आता गाय कायला दीदी येते आता.
आली वाटत, आली बघ,
आली
ती बघ. बघा कशी आली. आम्हाला काही खायला पण नाही आणला. तर ना कपडे आणले ना त्याच्यान. आता चुंबरी, आता चुंबरी.
ए, कौन सी मूवी लगाएगा? सब कमेंट में बताओ कौन सी मूवी लगाए.
हमला बॉल केलाय पॉपकॉर्न वर. इकडे बघा किती जण खायला. इकडे बघा, तोंड भरून ठेवले.
तो गाइस इधर अभी एक डांस एकेडमी खुली है, वो मैं इधर देख सकते हो चिक्कम मोतियाची माल में. इस एकेडमी का नाम है आरडी आरडी
नाही, Kashish Bhoir academy.
Kashish Bhoir academy. तो इधर देख सकते हो.
बाय.
इकडे बघा. चिकन केएफसी. हाय करा मामा.
तेजी तेजी वारू मैनू आप लेने आ गया, आप लेने आ गया तो गल्ला सुना गया. ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल.
आपणच जातो बरं मला वाटला.
सुपली घडविली रे सुपली घडविली.
तो गाइस अभी बजे रात के एक और ये देखो क्या कर रहे हैं रात के एक, एक बजे मैगी। यहाँ पर कौन कौन खाने वाले देखो, पूरी गैंग बैठी है इधर। Hi guys,
hi guys, आता पाऊस पडतोय, आता गेली आहे.
वाओ। सो हम लोग तुम्हारे वीडियो निकालते हैं।
हाय ए क्या ना
हाय, फर्स्ट वीडियो ये।
टाइम पण दाखव रे.
ये देखो कभी मैगी खा रहे।
बाबूने डायरेक्ट मोबाईल खोलून पार्टी पिझ्झा मोबाईल बनवला यांचा.
नाटकं.